नमस्कार मित्रांनो, आज एक डिलिव्हरी कंप्लीट झाली आली आपली. छत्तीसगड आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आपण उभे आहोत. हा सगळं परिसर तुम्हाला दिसतो आहे. हा पूर्वी नक्षलवादी एरिया होता, आज इथं रहिवासी एरिया झालेला आहे. गावातून व्हिडिओ काढायचा होता पण उजडलेलं नव्हतं, त्यामुळे काही व्हिडिओ काढता आला नाही, त्यामुळे रस्त्यात काढावा म्हणलं. मोरया पॅकर्स अँड मुव्हर्सची आज एक डिलिव्हरी कंप्लीट झालेली आहे. पाहू शकता आपली गाडी. हा असा एरिया. हा पूर्ण जंगल एरिया असून इथं माणसं कमी दिसतील तुम्हाला, झाडं जास्त दिसतील. तरी हा स्पेस असलेला ठिकाण मी निवडलेलं आहे. झाडीमध्ये काही समजत नाही, त्याच्यामुळं प्लस स्पेस घेतलेला आहे. पहिली डिलिव्हरी असेल ही माझी की मी या अशा दुर्गम भागामध्ये आलेलो आहे. पाहू शकता इकडे जनावर चरत आहेत. थोडा अंधुक धुसर दिसेल सकाळची वेळ असल्यामुळं. मी आता ज्या <clears throat> ज्या एरियात उभा आहे इथं वाघ, हत्ती, हरिण, काळवीट, मोर, अस्वल अशा पद्धतीचे प्राणी बघायला भेटतात. मला काय अजून भेटलेलं नाही, पण असा डेंजर झोन आहे. पाहू शकतात. बॅक कॅमेऱ्यामध्ये पण व्हिडिओ बनवलेला आहे मी, तोही मी अपलोड करील. अशा पद्धतीचा एरिया आहे. हा सीमावर्ती भागात येतो, छत्तीसगड आणि महाराष्ट्र म्हणजे गडचिरोलीचा भाग आहे. पेंढरी नावाचं गाव आहे, पेंढरी. ओके.